Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदी असेल. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आत्ता मी स्कूलवरून आलेली आहे आणि मम्मी आमची पूजा करत आहे. चुन्नी वगैरे सगळं बांधून बिंधून. आज आहे कलर व्हाईट, पण मम्मीने आज व्हाईट आणि पर्पल मिक्स घातलेलं आहे. आणि आत्ता मम्मी बनवते ही फुलांची माळ. आज आहे पाचवी माळ ना?
पाचवी माळ.
हां, आज आहे पाचवी माळ आणि सातव्या माळेला आपण ओ असू दे असू दे, सातव्या माळ्याला आपण कडाकणीची माळ घालणार आहे, जी आम्ही
काल केली.
काल केल्यात. काल आम्ही कडाकणी केलेत, खूप मस्त कुरकुरीत चवदार
खुसखुशीत.
खुशखुशीत आणि चवदार झालेत. माहिती आहे का तुम्हाला कसलं भारी झालेत.
आज मला फक्त पांढऱ्या फुलांची माळ करायची होती, पण पांढरे फुलं
माळ अडकवायची. दाखव जरासं फुल.
कमी आहेत.
असं वाटायला जुन्या काळातली कुठली तरी हिरोईन आहे पिक्चरमधली.
असं वाटायलंय?
होय.
आहेच की मग.
आजकल तेरे मेरी पिंक चीची. आज मम्मीने धूप लावलेली आहे, अगरबत्ती लावलेली आहे.
आज जरा मला वेळच झाला, कारण की काय होतंय, भक्ती गेली की नाही मग मला
ब्लॉग बनवायला जरासा वेळ होतो आणि त्याच्यातनं आणि सगळं आवरून बिवरून बनवायचं तर खूपच वेळ होतो.
हा मोबाईल पकडायला परत
आज आमचं जरासं बघा, कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आणि आजच्या ब्लॉगमध्ये बघा. त्याला काय म्हणतात मम्मी?
घट.
घट केवढे मस्त की आलेलं आहे. ह्याही जरासं मम्मी नव्हती ना थोडे दिवस, त्याच्यामुळे ते पहिल्या म्हणजे आमचं दुसऱ्या दिवशीच
तरी पण पाचव्या दिवशी आले म्हटलं ते छान आले.
आमचं सांगू का, दुसऱ्या दिवशी जेवढं जरा यायला चालू होतं तर ते पाणी जरासं प्रॉब्लेम झाला मम्मीच्या ह्याच्यानं. मम्मीनं सांगितलं नाही, मम्मी असती तर मग झालं अजून मोठं झालं असतं ते.
मम्मीच यायच्या ना, मम्मी काय 2 दिवस गावी गेले काय सगळं हेच हलून गेलं ना.
घराचं घर पण हलून गेलं.
आज ना काल, सॉरी काल, आज नाही काल कडाकणी करता वेळी हे करायचं होतं, हात पान फूल, हात पान वेणी फणी जोडवी आणि कडाकणी असं हे सगळं करायचं होतं. आणि काल भक्तीनं आपला हात केला होता, तो मोडला,
असा झालेला तो हात, म्हणजे काय उचलला तर बोटच निघून पडले त्याचे. मम्मीने परत केलं, मग मम्मीचा पण खराब झाला, मग परत केला, तिसऱ्यांदा केला मग एकदम व्यवस्थित झाला.
परत केला.
मी पान केलं, जोडवी केली आणि वेणी काय घालणार होते पण एवढी जाड घातली. मम्मी म्हटली ते दोऱ्याला सहन होणार नाही, मग मम्मीने बारकीशी व्यवस्थित घातली.
ही फुलं ना ह्याच्यात
आज जे मम्मीनं जे गळ्यात घातलं ते माझ्या फ्रेंडनं गिफ्ट दिलं होतं. छान दिसते मम्मीच्या ह्याच्यात
काय हे ना व्हाईट साडीवरती मॅच होत होतं. भक्तीच्या वाढदिवसाला गिफ्ट आलं होतं ते, तर म्हटलं असू दे आता मॅच होते तर घालू.
हे ते व्हाईटवालं.
छान दिसते.
तुमची काय आज ना आमच्या इकडे कडाकणीची माळ म्हणजे हा पाचवी लावतात.
फिफ्थ, हां, पाचव्याला असता लावतात.
तर मी आज काय म्हटलं, आज नको लावायला, सातव्या माळेला लावूया. म्हणून मी ना काल केलेत मी करून वगैरे सगळं ठेवलंय, कारण की काल संडे होता ना. आणि मग अगं थांब, तोडू नकोस.
अगं माझ्या घड्याळमध्ये पाणी गेलं. माझ्या हातात कायम घड्याळ असतं बाबा हे कायम.
भक्तीची
जर कधी कुठल्या ब्लॉगमध्ये नाही असं बघा तुम्ही, हर ब्लॉग तेच घेतल्यापासून कायम माझ्या हातात आहे हे.
घेतल्यापासून ग असं म्हण.
आता
सस्ते का रस्ते का माल सस्ते में.
मग आमचं घड्याळ एवढं स्वस्तात असून चालते आणि हे आमच्या दादाला एवढं 2-3 हजारचं घेऊन दादाचं आमच्या बंद पडते दररोज.
बंद पडतं त्याचं सारखं घड्याळ बघ आमचं.
दादाला सांगू आम्ही आत्तापर्यंत सहज म्हणजे सहज 20 घड्याळ तर सहज घेतले असतील आणि तो साधं पण घेत नाही, असं स्मार्टवॉचच घेतो गेल तो.
सहज झाली असतील होय.
आम्ही बघा स्मार्टवॉच बीटवॉच डायरेक्ट 100 रुपयाचा माल
रस्ते का माल.
घेतले, कोणाच्या देवाच्या दारातनं घेतलं. धूप तेन लावलेलं आहे, परत अगरबत्ती पण लावलेली आहे. आता मम्मी पाणी घालणार घटाला. स्वस्ती ते काय म्हणतात ग मम्मी ते?
तुला येत नाही तू आपलं.
अगं त्या सगळं घालताय मी स्वस्ती श्री ते म्हणाले. ते काय तर असतं ओम नम शिवाय ते असं म्हणतात.
स्वस्ती स्त्री. आज मी हेच घेतलं नाही ग, रुमालच घेतला नाही.
असू दे असू दे. पुस साडीला.
आजची माळ नको पांढरे. आजची माळ काय
आज पण मम्मीनं आमच्या हातात घातली नाही बघ.
ए बघ, फुलं पण आणि साडी पण माझी मॅच झाली की व्हाईट व्हाईट.
रेड कलरचं घाल गुलाब.
काय गुलाल घातलं त्याच्यातच घातलाय.
ये गुलाब थांब, ये फूल की काय गुलाब क्या फूल का जानो तुम, काय ते होतं की ते.
काय फुल आहे गुलाब का.
हाँ, फूल है गुलाब का उसे सुखा मत देना, प्यार है भक्ती का उसे धोका मत देना. आम्ही ज्या ट्रिपला गेलो त्या असं म्हटलेलं आणि पप्पाने आमच्या काय म्हटलेलं, सोन्या विटावर विटा सोन्याच्या विटा, शुभांगीचं नाव घेतो सगळ्यांनी इथून फुटा, असं पप्पाने म्हटलेलं आमच्या. असं उखाण्याचा गेम चालू होता.
मला पण आता आठवलं.
म्हण मग.
दारी होती तुळस तुळशीला घालीन पळी पळी पाणी.
पळी पाणी आधी होते भैरूंची ता नाही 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 आई असं काहीतरी मला माहिती आहे ते.
आधी होती.
हां म्हण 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 म्हण.
कॅन्सल. कॅन्सल आता कॅन्सल आता.
आता झाले अमोलरावांची राणी. आधी होती आईबाबांची तानी आणि आता झाली अमोल चव्हाणांची राणी, असं आहे ते. एकच पाट आहे आमच्या मॅडमने, आमच्या मम्मीला मोठं पाटच नाही.
मी एक नाही एक दोन तीन पाठ करून ठेवलेत मी. असं पटकन कोणतरी कुठल्या तरी कार्यक्रमाला गेल्यानंतर सांगतात ना, घ्या घ्या उकाने घ्या बघू असं म्हणतात.
म्हण बघा, म्हण की मग.
मग तेव्हा
मग तू आता म्हण, घ्या घ्या उकाने घ्या बघू.
झालं ना आता एक घेतलं की तेवढं ते.
अजून एक घ्या.
आणि काय नाही बाई, बस आता.
मी म्हणू, घाटात घाट वरंधा घाट, घाटात घाट वरंधा घाट, बाकी सब घाटिया.
घे. काय सर घ्यायचं तर व्यवस्थित.
मी घेऊ? बरं बरं बरं. चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, चांदीच्या ताटात असू दे ग मटणाचा रस्सा. मी लग्नच करत नाही, बोंबलत बसा.
This is life.
चला घ्या आशीर्वाद, आरती दे सगळ्यांना. चलो आरती गेलो. थांब, मी रोज देते, माझी मी देते.
सगळ्यांना आरती द्या आज.
मम्मीकडे असं वाटायला ढगात बसले मम्मी आमची, असं सगळीकडे धूरच धूर आले. मस्त स्मेल आहे त्या धूपचा. हे बघा ते आमची काय ते ते काय जो ते काय आहे मम्मी, त्याला काय म्हणायचं?
काय हे हे काय म्हणायचं दिवा?
ती मोठी पण ती हां म्हणजे मोठा दिवा आहे तो बघा अजून चालू आहे.
तेल फक्त घातले मी, अजून वात वगैरे काय ओढलेली नाहीये.
वा
थोडीशी कमी झाली आहे त्याची, पण आज बघू उद्यापर्यंत राहिली तर ठीक, नाही तर मग थोडीशी ओढावी लागेल वात. थोडीशी कमी झाली आज.
थांबा मी जरासं घट दाखवतो तुम्हाला.
हेच ना जरासं कमी झाले.
वा वा, क्या जबरदस्त आहे.
वाव, छान आलंय छान. आज तुमच्याकडे सातव्या माळेला का पाचव्या माळेला, कोणत्या माळेला कडाकणी लावतात आणि कडाकणी केलात का ते कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर
आमच्या मम्मीच्या कडाकणी काय झाल्यात सांगू, ना गोड
काय झाल्यास सांग तू एकदा.
ना गोड ना तिखट, असे मध्यम झाल्यात माहिती आहे, एकदम भारी. म्हणजे लई पण गोड केली नाही, लई पण काय सपक केली नाही, मध्यम केल्या.
किती खाल्ली बाबू, किती खाल्ली?
बाबू हां मी हे बघा, रात्री केल्या केल्या मी 2 खाल्ल्या, जेवताही 2 खाल्ल्या, सकाळी उठल्यावरती एक खाल्ली, डब्याला 3 घेऊन गेलो, आल्यावरती खाल्ली, क्लासवर जाताही 2 खाल्ल्या आणि आत्ता आल्यावर एक खाल्ली. आता मोजा किती खाल्ल्यास
डब्यात आहेत ना शिल्लक?
काय माहीत, आता असली तर असली.
काय अगो बाई,
मी ना ते त्या डब्यातला हात पाय खाणार होते, ते हात ते काय करत होते
नाही नाही, मी ते बाजूलाच ठेवले.
ते मला डब्यात मिळाले सकाळ सकाळी, मी जेव्हा टिफिन भरवलं होता उचलून साईला ठेवला आणि दुसरा टिफिन घेतला.
हलवली नाहीस ना जास्त, तुटतील ते कडक काय झालं माहिती आहे, सगळी म्हणतात. आणि एक हा एक महत्वाचं थोडंसं देवाच्या बाजूला होते आणि मग सांगतो तुम्हाला.
सांगा सांगा मॅडम.
सांगू काय तुम्हाला,
ते मागे काय फ्लावरची पिशवी आहे काय?
पिशवी फ्लावर आहेत अजून, त्यात फुलं शिल्लक आहेत अजून.
बरं बरं, सांग सांग गोष्टी सांग.
घे तुला माझ्याकडून, कोणाकोणाला गुलाब हवाय त्यांनी घ्या.
Thank you, thank you.
अजून एक आहे.
ते चांगलं असलं तर ते दे. हे असं हे झाले, ते झोपले, जरा झोप आलं.
पिशवी तशी गाठ मारली होती ना त्याच्यामुळे.
हे धर. हे घे.
तर thank you. बस सांगू का?
येस.
तर ना व्हिडिओ बनवते मी, नेट जातं माझं, जे काही करते ते मी करते, पुन्हा नटापटा मी करते, साड्या जे काही आहे ती मी खर्च करते, घेते, देते, सगळं मी करते.
नसते.
पण बाकीच्यांना एवढा त्रास होतो का, ह्याचं ना मला एक मोठा असा प्रश्नचिन्ह असं वाटायला लागलाय. कारण की ना त्रास बऱ्याच लोकांना व्हायला लागलाय माझी ग्रोथ पाहून. काय करणार त्याच्यावरती? कुणाचं काय औषध आहे का? नाही ना. तर कारण की बऱ्याच म्हणजे नाव नाही घेत, पण एकदम जवळची लोकं आहेत ना, त्यांना खूप त्रास व्हायला लागलाय थोडंसं माझी प्रगती पाहून. तर बिचाऱ्यांनो, त्रास करून घेऊ नका. आणि त्रास तुम्ही करून घेताय ना, फक्त नुकसान हे तुमचंच होणार आहे, माझं काही होणार नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज त्रास करून घेऊ नका. शुभांगी चव्हाण आता थांबणारी बाई नाही आहे. त्याच्यामुळे जास्त काय म्हणतात त्याला, ह्याला वेगळं सांग, त्याला वेगळं सांग, ही अशीच करते, ती तशीच करते, नका करू, काही उपयोग होणार नाही.
Pressurize.
आणि मी तुमचा जादू जादू टोना काय आहे ना, तो माझ्यावरती चालू पण देणार नाही. त्याच्यामुळे नका त्रास करून घेऊ नका. देवाकडे पण मागणं करते की बाबा त्यांना सुखी ठेव. जे जे हां.
तुम्ही किती जरी त्रास केला तर काय आम्ही काय थांबणार नाही, आम्ही बनवत राहणार.
व्हिडिओ असू देत, अदरवाईज दुसरं काही असू देत, पण प्लीज नका त्रास करून घेऊ. माझी प्रगती पाहून किंवा मी जास्त करून काय त्रास त्यांना होतो माहिती आहे का, की ही ना जास्त तयार वगैरे होऊन व्हिडिओ बनवते, हिला दुसरं काय पडलेलंच नाहीये, ही छान दिसते.
म्हणजे त्यांना वाटतं का तू काय घरातलं करा, नुसतं व्हिडिओ आवरून बिवरून व्हिडिओ बनवत.
हां, म्हणजे कसं थोडंसं तर मी जास्त करेन, कमी करणार नाही.
जास्त आवरूनच.
त्याच्यामुळे ना थोडंसं नका त्रास करून घेऊ नका. देवाला पण सांगते, मला थोडंसं कमी दे, पण त्यांना कशाची कमी नको पडायला. जे माझ्यावरती जळतात त्यांची पण प्रगती होऊ देत, पण जळकेपणा आहे तो सोडून द्या, म्हणजे देव पण तुमच्याकडे बघेल. नाही तर जे जे तुमच्या मनात चालले ना, जेव्हा देवानं तथास्तु बोलेल ना, तेव्हा तुम्हाला समजेल. तुमच्या जर निगेटिव्ह किंवा वाईट विचार चालले असतील आणि त्याच वेळेला देवाने जर तुम्हाला तथास्तु बोललं तर कसं होईल ना. तर त्याच्यामुळं नका मला खेचायचा मागे प्रयत्न करू. खेचला पडले तरी मी उठणार, पुन्हा चालणार. ते काय सिलसिला थांबायचा नाहीये.
रस्ती आमची टाईट आहे, ते पोट चालायचं. चला.
चलो बाय बाय. आता जसं होय, माळ घालते.
माळ घाल किती.
कसं होते ना, प्रत्येकानं जरा
उभारलीस की आता जातेच मोबाईलवरच. मम्मीला घेत नाही कारण मम्मीला वर ए लावली आज पाचवी माळ.
पाचवी माळ लागलेली आहे. चलो.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका हो. आणि पाकळ्या ह्या फुलांच्या एवढ्या पडलेत ना आता ह्या.
आणि इकडं दे ना माझं.
नको नको नको, तुला
चल, कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा.
ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चल.
चलो, bye bye, take care.
Bye bye.